अरे हत्ती इलो रे इलो.
ही कुकारी तिलारीच्या खोऱ्यात हत्तीच्या मागावर असणाऱ्या हाकारी मंडळींना सावध करते. महाराष्ट्रातील विदर्भ आणि कोकण या दोन्ही भूप्रदेशातील सीमावर्ती भाग हा मानव हत्ती संघर्षाने ग्रासलेला आहे. या दोन्ही भूप्रदेशात शेजारील राज्यातून झालेले हत्तींचे आगमन आणि आता त्यांचा निर्माण झालेला कायमस्वरूपी अधिवास यामुळे महाराष्ट्र आता देशातील हत्ती अधिवासांच्या यादीत समाविष्ट झालाय. आजच्या जागतिक हत्ती दिनानिमित्त राज्यातील हत्तींच्या विस्तारणाऱ्या अधिवासाविषयीची माहिती आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, Maha M T बीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दोन हजार सतरा सालच्या राष्ट्रीय हत्ती गणनेनुसार महाराष्ट्रात सहा हत्तींचा अधिवास आहे. त्यानंतर गेल्या सात वर्षात देशातील हत्तींची गणना झालेली नाही. त्यामुळे या वर्षांमध्ये पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. सध्या महाराष्ट्रातील हत्तींची संख्या ही चौतीस आहे. ती कशी हे पाहूया. दोन हजार दोन साली कर्नाटकातील सात हत्तींचा कळप हा महाराष्ट्रातील सीमावर्ती भागात पोहोचला. नवीन समृद्ध अधिवासाच्या शोधात हे गजराज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील tilari नदीच्या कुशीत विसावले. दोन हजार नऊ सालापर्यंत हत्तींचा कळप सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यात स्थायिक झाला. याच वर्षी वनविभागाने पहिली हत्ती पकड मोहीम राबवली. तेव्हा हत्तींची संख्या सतरा होती. या मोहिमेत दोन हत्तींचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर दोन हजार पंधरामधील हत्ती पकड मोहिमेनंतर पकडलेल्या तीन नर हत्तींपैकी दोन हत्तींचा प्रशिक्षणादरम्यान मृत्यू झाला. सध्या सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर मिळून हत्तींची संख्या आठ आहे. यामध्ये कोल्हापुरातील चंदगडमध्ये गणेश आणि राधानगरीत राजा नामक टस्कर हत्तीचे वास्तव्य असून दोडामार्गात एक टस्कर आणि मादीसह चार पिल्लांचा अधिवास आहे. आता लक्षात घेऊया गडचिरोलीमधील परिस्थिती. सध्या परिस्थितीत गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातील वडसा वनपरिक्षेत्रामध्ये सव्वीस हत्तींचा एक कळप वास्तव्यास आहे. यामध्ये दोन टस्कर, एक तरुण हत्ती, चार पिल्लं आणि उर्वरित मादी हत्तींचा समावेश आहे. ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये हा कळप छत्तीसगडमधून गडचिरोली जिल्ह्यात दाखल झाला. दोन हजार एकवीसपासून या कळपातील हत्तींच्या हल्ल्यांमुळे पाच लोकांचा मृत्यू झालाय.
तर एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये छत्तीसगडमधून भामरागड येथे आलेल्या एका दुसऱ्या हत्तीने तीन लोकांचा बळी घेतलाय. या काळात विजेच्या धक्क्याने दोन हत्तींचा देखील मृत्यू झालाय. सव्वीस हत्तींचा हा कळप पुन्हा छत्तीसगडमध्ये परतण्याची शक्यता धूसरच आहे. या उलट या कळपापासून विभागलेला पस्तीस हत्तींचा कळप छत्तीसगडमधून महाराष्ट्रात दाखल होण्याच्या तयारीत आहे. कारण छत्तीसगडमधील हत्तींच्या अधिवासात मोठ्या प्रमाणात खाणकामाला सुरुवात झाली आहे. या दोन्ही प्रदेशातील हत्तींच्या व्यवस्थापनासाठी प्रशासन आणि वनविभाग प्रयत्नशील आहे. मात्र हत्तींमुळे झालेल्या पीक नुकसानीची भरपाई अजूनही वेळेत मिळत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे. त्यामुळे वनविभागाला हत्तींच्या नियोजनासाठी हत्तींबरोबरच मानवी परिस्थितीचा देखील विचार करावा लागणार आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच वन्यजीव विषयक व्हिडिओंसाठी महा एम टी बीला फॉलो करा. धन्यवाद.